सरकारकडून पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि सरकारकडून आता अठरा हजार रुपये प्रति हेक्टर पीक विमा जमा होण्याला सुरुवात झालेली आहे. याबद्दलची अतिशय महत्त्वाची बातमी पेपरमध्ये सुद्धा आलेली आहे. पहा शेतकरी बांधवांनो, एकवीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात तब्बल सातशे तीन कोटी रुपयांचा लाभ जमा होणार आहे. याची विशेष माहिती अशी पेपरमध्ये आलेली आहे. जर तुम्ही पीक विम्यासाठी अर्ज केलेला असेल तर तुमच्यासाठी ही बातमी अतिशय महत्त्वाची आहे. आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पीक विम्यासंबंधी सगळी माहिती अतिशय डिटेलमध्ये घेणार आहोत. अखेर ज्या बातमीची आपण सगळे वाट पाहत होतो ती बातमी पेपरमध्ये आलेली आहे. कित्येक दिवसांपासून शेतकरी बांधव पीक विम्याची वाट पाहत होते. तुम्ही वाट पाहत होता की कधी पीक विम्याचे पैसे मिळणार, असा प्रश्न तुमच्या मनात सुद्धा बऱ्याचदा आला असेल. पण आता सरकारकडून दिलासा देणारी बातमी आली आहे. आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री EknathShinde यांनी जाहीर केलं आहे की शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे आणि ही रक्कम तब्बल प्रति हेक्टर अठरा हजार रुपयांची असणार आहे. म्हणजेच आता प्रतीक्षा संपून गेलेली आहे. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर आता आनंद फुलणार आहे. आज अखेर उपमुख्यमंत्री EknathShinde आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी शेतकऱ्यांच्या मनातला सगळ्यात मोठा प्रश्न सोडवला. नेमका पीक विम्याचा पैसा कधी मिळणार याबद्दलची अधिकृत तारीखच त्यांनी जाहीर केली. म्हणजेच शेतकऱ्यांच्या खात्यावर निधी कोणत्या दिवशी जमा होणार आहे याची स्पष्ट माहिती सरकारने दिली आहे. आतापर्यंत आपण सगळेच ऐकत होतो की पीक विमा आज येईल, उद्या येईल, परवा येईल, पण प्रत्यक्षात खात्यावर पैसे काही जमा होत नव्हते. मात्र आता या सगळ्या अफवांना पूर्णविराम मिळाला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पीक विम्यासंबंधी सगळी माहिती अतिशय डिटेलमध्ये दिलेली आहे, तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहा मित्रांनो, सरकारकडून जाहीर झाल्याप्रमाणे प्रति हेक्टर अठरा हजार रुपयांचा पीक विमा तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. पण लक्षात ठेवा, हा विमा सगळ्या शेतकऱ्यांना मिळणार नाही. काही ठराविक शेतकऱ्यांच्या खात्यावरच ही रक्कम जमा होणार आहे. याबद्दल उपमुख्यमंत्री EknathShinde यांनी स्वतः स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यामुळे कोणत्या शेतकऱ्यांना याचा फायदा मिळणार आहे याची यादी सुद्धा सरकारने जाहीर केलेली आहे. बराच काळ वाट पाहणाऱ्या शेतकरी बांधवांसाठी आजचा दिवस अतिशय खास आहे, कारण अखेर पीक विम्याचा पहिला टप्पा प्रत्यक्षात बँक खात्यावर जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर लक्षात ठेवा, आधी सरकारने पंचवीस टक्के अग्रिम रक्कम काही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली, पण बऱ्याच शेतकऱ्यांना त्यावेळेस एक रुपया सुद्धा मिळाला नव्हता. त्यामुळे अनेकांनी नाराजी व्यक्त केली होती. याचाच विचार करून सरकारने आता मोठा निर्णय घेतला आहे. ज्या शेतकऱ्यांना त्यावेळी पंचवीस टक्के अग्रिम मिळाले नव्हते, पैसे मिळाले नव्हते, त्यांना आता ही रक्कम देण्यात येणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्याची रक्कम मिळायची आहे त्यांना थेट उरलेले पंच्याहत्तर टक्के मिळणार आहे. याचा अर्थ असा की आजच्या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यावर संपूर्ण शंभर टक्के पीक विमा जमा होणार आहे. सरकारच्या एका महत्त्वाच्या बैठकीत घेतलेला एक अतिशय महत्त्वाचा निर्णय आणि त्यानुसार आता पीक विम्याचा दुसरा टप्पा थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे अनेक दिवस वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांना आज खराखुरा दिलासा मिळाला आहे.
तर बघा शेतकरी बांधवांनो, दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या हस्ते पीक विमा वाटपाचा कार्यक्रम सुरू झाला. जवळपास आठ ते दहा दिवसांपासून हे काम सुरू असून आतापर्यंत आकडेवारीनुसार पहिल्या टप्प्यात राज्यातील एकवीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात सातशे तीन कोटी रुपयांचा लाभ जमा झाला. याचा अर्थ असा की ही योजना प्रत्यक्षात शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत असल्याचं चित्र दिसत आहे. तर बघा, अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून पीक विमा वाटपाची प्रक्रिया सुरू झाली होती, पण त्यावेळेस शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रत्यक्ष निधी जमा झाला नव्हता. त्यामुळे अनेक शेतकरी चिंतेत होते. पण आता उपमुख्यमंत्री EknathShinde यांच्या माध्यमातून राज्य शासनाने अधिकृत माहिती दिली आहे. अजूनही बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळालेला नाही, त्यामुळे सगळ्यांचे लक्ष आता दुसऱ्या टप्प्याकडे लागले आहे आणि हीच रक्कम लवकरच थेट खात्यात आता जमा होणार आहे. आता तुमच्या समोर प्रश्न असा येतो, नेमकी कोणती तारीख निश्चित करण्यात आली आहे आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणत्या यादीच्या आधारे निधी जमा होणार आहे, ही अधिकृत माहिती सरकारने पूर्णपणे जाहीर केलेली आहे. आता सर्व माहिती आपण एका मिनिटात समजून घेऊया. सध्या शेतकऱ्यांना वितरित होणारा हा जो पीक विमा आहे तो आहे दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या तीन वर्षांचा आहे. आता म्हणजेच दोन हजार तेवीस, चोवीस आणि पंचवीस या काळातील खरीप आणि रब्बी दोन्ही हंगामांचा यात समावेश होतो. ही शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आहे, कारण बराच काळ थकलेली रक्कम आता थेट त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. जर तुम्ही दोन हजार तेवीस, चोवीस आणि पंचवीस या वर्षांमध्ये पीक विमा काढला असेल तर रक्कम तुम्हाला नक्कीच मिळेल. खरं तर राज्य सरकारने आधीच पीक विमा कंपन्यांना रक्कम दिली होती, पण ती थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाली नव्हती. आता मात्र सरकारने थेट पैसे खात्यात वर्ग करायला सुरुवात केलेली आहे. आता ती प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता प्रश्न असा आहे की नेमका कोणत्या वेळेला आणि कोणत्या दिवशी निधी जमा होणार, तसेच कोणत्या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश करण्यात आला आहे, त्या जिल्ह्यांची यादी कोणती आहे, ही सगळी अधिकृत माहिती सरकारच्या यादीनुसार आपल्याला पाहायला मिळणार आहे. पीक विमा पोर्टलवर ज्या शेतकऱ्यांचा स्टेटस शून्य किंवा उत्पादन आधारित एल बी एस शून्य दाखवत आहे, अशा पात्र शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्याचा लाभ मिळणार आहे. आतापर्यंत मंजूर झालेली एकूण रक्कम आहे बाराशे ब्याऐंशी कोटी रुपये आणि त्यापैकी पहिल्या टप्प्यात सातशे तीन कोटींचं वाटप झालं. मात्र त्यावेळेस काही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले तर काहींना ते मिळालेच नाही. पण आता असं होणार नाही, कारण दुसऱ्या टप्प्यातील पाचशे चोवीस कोटी रुपयांचा निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. त्यामुळे जे शेतकरी आजवर विम्यापासून वंचित होते त्यांना या निधीचा नक्कीच लाभ मिळेल. आता त्यांना काळजी करण्याची काही गरजच उरली नाही. ही खरोखरच मोठी आणि दिलासा देणारी बातमी सरकारकडून आली आहे. दुसऱ्या टप्प्यातील पाचशे चोवीस कोटी रुपयांचा निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. त्यासाठी सरकारने अतिशय महत्त्वाची अट ठेवली आहे.
ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर झाला पण अजून पैसे मिळाले नाहीत त्यांनी आपली केवायसी प्रक्रिया पूर्ण करणं गरजेचं आहे. कारण जर केवायसी केलेली नसेल तर दोन हजार तेवीस पासून थकीत असलेला पीक विमा तुमच्या खात्यात जमा होणारच नाही. म्हणजे शेतकरी बांधवांनो, थकीत विमा मिळवायचा असेल तर केवायसी करून घेणे अत्यावश्यक आहे. एकदा ही केवायसीची प्रक्रिया तुमची पूर्ण झाली की विमा तुमच्या खात्यात वर्ग केला जाईल आणि ही जी रक्कम आहे ती सरकार विभागनिहाय म्हणजे विभागाप्रमाणे वितरित करून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपल्यासमोर येतो की कोणत्या जिल्ह्यांमध्ये आजपासून विम्याची रक्कम जमा होऊ लागली आहे. तर बघा, कोकण विभागातील ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये निधी जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. त्यानंतर आता नंबर लागतो आपल्या पुणे विभागाचा. आता पुणे विभागातील सातारा, सांगली, पुणे, सोलापूर आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये वितरणाची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यामुळे जर तुम्ही सांगली आणि कोल्हापूर सारख्या जिल्ह्यातील शेतकरी असाल आणि हा व्हिडिओ बघत असाल तर खात्री ठेवा की तुमच्या खात्यात निधी जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची सूचना, कारण हे एक काम आहे, जर ते तुम्ही केले नाही तर सगळा व्हिडिओ पाहूनही तुमचा काही फायदा होणार नाही, तुम्हाला उपयोगच होणार नाही आणि खात्यात निधी जमा होणार नाही. आता त्यानंतर नंबर लागतो नाशिक विभागाचा. नाशिक विभागातील धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक आणि अहमदनगर या जिल्ह्यांसाठी आजच पीक विमा वाटपाचे आदेश जारी करण्यात आले आहेत. म्हणजेच या जिल्ह्यामध्ये निधी हस्तांतरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. याशिवाय इतर जिल्ह्यांनाही याचा फायदा भेटणार आहे. उदाहरणार्थ छत्रपती संभाजीनगर विभागातले जिल्हे नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, हिंगोली आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आजपासून रक्कम जमा होऊ लागली आहे. त्यामुळे जर तुम्ही चंद्रपूर, गोंदिया, हिंगोली या जिल्ह्यातील असाल आणि हा व्हिडिओ पाहत असाल तर समजा तुमच्यासाठी मोठी खुशखबर सरकारकडून आलेली आहे, कारण आज तुमच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा होईल. सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार नागपूर विभागातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये सुद्धा रक्कम जमा होऊ लागली आहे. आता त्यानंतर नंबर लागतो आपल्या अमरावती विभागाचा. अमरावती विभागातील अमरावती, यवतमाळ, वाशिम, वर्धा, हिंगोली आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये निधी हस्तांतरित करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. म्हणजेच राज्यातील बहुतांश विभागामध्ये आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचा लाभ पोहोचू लागला आहे. पण यातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की शेतकरी बांधवांनो, तुम्ही लक्षात घ्या, जर तुम्हाला ही रक्कम हवी असेल तर एक काम आवश्यक आहे, ते करून घ्या, अन्यथा तुम्हाला एक रुपया सुद्धा यामध्ये मिळणार नाही, अशी अधिकृत माहिती स्वतः उपमुख्यमंत्री EknathShinde यांनी दिली. ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर झालेला आहे त्यांनी आता काळजी करण्याचं कोणतंच कारण नाही. जर अजून तुमच्या खात्यावर पैसे जमा झाले नसतील तर सरकारने दुसऱ्या टप्प्यातील पाचशे चोवीस कोटी रुपयांचे वाटप आजपासून सुरू केलेले आहे. पण त्यासाठी तुम्हाला एक अतिशय छोटंसं काम करावं लागेल, ते म्हणजे तुमची केवायसी प्रक्रिया तुम्हाला पूर्ण करावी लागेल. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी आपलं फार्मर I D card काढलेलं नाही त्यांनी ते तात्काळ काढून घ्यावं, कारण ही दोन्ही कामं पूर्ण झाल्यानंतरच तुमच्या खात्यात कोणत्याही अडचणीशिवाय पीक विम्याची रक्कम जमा होईल.
कित्येक दिवसांपासून अशा अफवा उठत होत्या की पीक विमा आज मिळणार, उद्या मिळणार, परवा मिळणार, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यात काहीच पैसा जमा होत नव्हता. आता मात्र उपमुख्यमंत्री EknathShinde यांनी थेट पेपरला अधिकृत बातमी दिली. आपण व्हिडिओच्या सुरुवातीला प्रूफसह ती बातमी सुद्धा पाहिली. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आता चुकीच्या बातम्यांवर किंवा अफवांवर विश्वास ठेवू नका. हे आपलं अधिकृत आणि विश्वसनीय चॅनल आहे, जिथे तुम्हाला अशाच खऱ्या आणि मूळ बातम्या पाहायला मिळतात. तर हीच होती आजची सगळ्यात महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट बातमी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, पहिल्यांदा व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र जाऊ नका. धन्यवाद.